नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यांना अलर्ट आहे. काही जिल्ह्यांना मध्यम तर जोरदार पावसाची शक्यता आहे, तर वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज आहे. पाऊस पडण्यासाठी बाष्पांचा पुरवठा बंगालच्या उपसागरात तसेच अरबी समुद्रातून होण्याची शक्यता आहे. वादळी वारे, विजांचा कडकडाट या पावसामध्ये राहील. संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला देखील लाईक करा. तर मित्रा हो, आत्ता लगेच दुपार आणि दुपारनंतर नागपूर विभाग आणि अमरावती विभागामध्ये वातावरण बहुतांश विभागामध्ये बदल बघायला मिळेल. ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. काही काही ठिकाणी जोरदार वारे बघायला मिळतील. काही भागांमध्ये वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. अमरावती, अकोला आसपासच्या भागांमध्ये हलक्या पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर या परिसरामध्ये होण्याची शक्यता आहे. तसेच यवतमाळ, वाशिम या भागांमध्ये देखील हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. तसेच नागपूर विभागामध्ये पावसाचा जोर थोडासा जास्त राहील. काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. भंडारा, गोंदिया या भागांमध्ये देखील दुपारनंतर बहुतांश भागामध्ये ढगाळ स्थिती निर्माण होईल. ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी हलका पाऊस तर काही ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर आणि गडचिरोली देखील या पावसाचा अंदाज आहे. या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण आहे. ठिकठिकाणी भाग बदलत हा पाऊस बघायला मिळू शकतो. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत जोर हा पावसाचा राहणार आहे, तसाच तो वाढत जाणार आहे. नागपूर विभागातील काही परिसरांना अलर्ट आहे. त्यामध्ये ताडोबा, इकडे गडचिरोली जबरदस्त वादळी पाऊस इकडे होऊ शकतो. ठिकठिकाणी गारपीट देखील होऊ शकते. या व्यतिरिक्त मित्रांनो, दुपारनंतर मराठवाड्यात विखुरलेल्या स्वरूपात पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज असणार आहे. संध्याकाळपर्यंत काही ठिकाणी पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. यामध्ये मित्रांनो, संध्याकाळपर्यंत जो काही दक्षिण भाग आहे, दक्षिण भागामध्ये पावसाचा जोर जास्त राहील. यामध्ये लातूर, धाराशिव आसपासचा परिसर, नांदेड या भागामध्ये ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पाऊस आपल्याला संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत बघायला मिळेल. रात्री मध्यरात्रीपर्यंत नांदेड, लातूर, धाराशिव या परिसरामध्ये जबरदस्त पाऊस काही काही ठिकाणी बघायला मिळू शकतो. यामध्ये या परिसरामध्ये पण वादळी वारे पाऊस बघायला मिळेल. रात्री मध्यरात्री वादळी वारे राहण्याची शक्यता आहे. आजचा दिवस मित्रांनो आपल्याला जोर हा जास्त पाहायला मिळणार आहे. उद्यापासून पाऊस कमी कमी होत जाणार आहे. तर आज बऱ्याच भागांमध्ये अलर्ट आहे. मुख्यत्वे करून नागपूर विभाग आणि आसपासच्या भागांमध्ये तसेच मराठवाड्यातील दक्षिण भागातील जिल्हे नांदेड, लातूर, धाराशिव, हिंगोली, परभणी काही परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस आज रात्रीपर्यंत बघायला मिळेल. दुपारनंतर वातावरणात बदल होईल, तर संध्याकाळपर्यंत काही भागात हलक्या मध्यम पावसाच्या सरी बघायला मिळतील. रात्री मध्यरात्री वादळी वारे काही भागांमध्ये असेल तर विजांच्या कडकडाटासह काही ठिकाणी गारपिटीसह पाऊस होण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त नाशिक विभागामध्ये दुपारनंतर वातावरणात बदल होईल. ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रात जरी जोर कमी असला तरी पण तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम पाऊस बघायला मिळू शकतो. तुरळक भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर दुपारनंतर संध्याकाळपर्यंत पावसाला पोषक वातावरण राहील. ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाच्या सरी बघायला मिळतील. दक्षिण कोकण आणि आसपासच्या परिसरामध्ये पावसाचे वातावरण राहील. दुपारनंतर बहुतांश भागांमध्ये दक्षिण कोकण आणि आसपासचा भाग तसेच सोलापूर, सांगली आसपासच्या भागांमध्ये देखील ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. तर ही होती आत्ताची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.